भवाब्धिसागरी मांडिली टिपरी परी अनुहाते वाजे गजरू वो. ताळक छंदे उमटती पदे वरी टिपरे टिपरी गाजे वो. टिपरिया घाई गोपाळ भाई घुळू घुळू पायी नादू वाजे वो. ताळक छंदे वेगू आल्हादे टिपरी नादे वाजिती ओ. सांडुनी अहम धरिले सोहम तयासी टिपरी साधली वो. औटहात भूमिका नीट ताल छंदे टिपरी धरी वो. विरुळा जाणे येथींचे खुने टिपरी वाजे शिरी वो. एकट संगे टिपरे वेगे ध्वनी गगनी गाजे वो. बाप रखुमादेवीवर टिपरी वो गाजती घाई जाली टिपरी जायोगी. देहता देहतादात्म्य सोडण्यास अत्यंत कठीण असल्यामुळे, हा देह सोडण्यास अत्यंत कठीण असल्यामुळे हा या नरदेहामध्ये भवाब्धी सागर असे म्हटलेले आहे. या मनुष्यरूपी देहांत भगवत भजनरूपी टिपरीचा खेळ मांडलेला असून कानामध्ये बोटे घातलेली असताना आतल्या आत जो आवाज ऐकू येतो तो रात्रंदिवस चालूच असतो. त्यामुळे त्यांना अनुहात ध्वनी असे म्हणतात. त्या अनुहात ध्वनीच्या ठिकाणी सोहम अशी भावना करून भगवत भक्त भगवंताचे ध्यान करत असतात. तिच्या तालछंदामध्ये टिपरीवर टिपरी वाजवतात. टिपरीच्या आवाजांच्या गर्दीत गोपाळ भगवन नामाच्या उच्चारात नाचू लागले असता त्यांच्या पायांतील घुंगरांचा घुळूघुळू असा आवाज निघतो. त्या तालछंदाच्या आनंदात टिपरीचा नाद वाजतो. त्या भजनानंदात त्याचा अहम असा देहाभिमान जाऊन ज्याने सोहम असा नाद धरला त्यालाच टिपरी खेळणे साधणे असे म्हणतात. साडेतीन हातांच्या शरीरात वर सांगितल्याप्रमाणे तालांत टिपरी हातात धरा. या पारमार्थिक टिपरीची खूण जाणणारा हा विरळाच असतो. अशा एकमेकांच्या टिपरीच्या आवाजाने चिदाकाशांत ध्वनी घुमून राहिला आहे. टिपरीचा योग्य नाद जाणणाऱ्यात या टिपरीच्या खेळाची घाई झालेली आहे. भगवत भक्त आनंदी असून माझे पिता व रखुमाई रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल आहेत त्यांना या टिपरीच्या खेळात घेऊन आनंदाने खेळ खेळत असतात असे माऊली सांगतात.